नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पुसेगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे आयोजित केलेलं कुस्ती मैदान, भारतातील सर्वोत्कृष्ट कुस्ती मैदान पुसेगावचं मैदान. प्रत्येक वर्षी ही यात्रा कमिटी फार चांगलं मैदान घेत असते आणि 2025ला अत्यंत चांगलं मैदान घेतलेलं. निमित्त आहे श्री तीर्थक्षेत्र पुसेगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे परमपूज्य श्री नारायणगिरी महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्तानं निकाली कुस्त्यांचं जंगी आखाडा श्री सेवागिरी केसरी 2025, बुधवार दिनांक 17 डिसेंबर 2025 बरोबर 1 वाजता कुस्तीचं मैदान चालू होणार आहे. सगळ्यांनी नोंद घ्या. नंबर 1 ला कुस्ती घेतलेली महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे विरुद्ध दिनेश गुलिया, सेनादल, हिंद केसरी, भारत केसरी. त्यानंतर कुस्ती घेतलेली महाराष्ट्र केसरी दादा शेळके, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे विरुद्ध शानवीर कोहली, कोहली आखाडा अमृतसर पंजाब. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान रविराज चव्हाण, भारतातला सर्वोत्कृष्ट पैलवान, इंटरनॅशनल पैलवान, ज्यांना गेल्या वर्षी पुसेगावच्या मैदानात अत्यंत चुरशीची कुस्ती केली होती, असा रविराज चव्हाण लढणार आहे जॉन्टी गुज्जर बरोबर. इंटरनॅशनल मेडलिस्ट पैलवान आहे, गुरु हनुमान आखाड्याचा पैलवान दिल्लीचा. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान शुभम शिदनाळे, हिंदू गर्जना केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये पराक्रम करणारा पैलवान, शिवरामदादा तालीम पुणे विरुद्ध संदीप मोठे, भोसले शाळा सांगली. पैलवान गणेश कुनकुले, शाहूपुरी तालीम कोल्हापूर. पैलवान सुहास गोडगे, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे. त्यानंतर ना पैलवान कालीचरण सोलंकर, महाराष्ट्र चॅम्पियन आहे, अनेक पदकाचा मानकरी आहे तो सुद्धा, गंगावेस तालीम कोल्हापूर. पैलवान लकी कोहली, कोहली आखाडा अमृतसर. पैलवान समीर शेख जेऊर, शिवरामदादा तालीम पुणे. सतपाल सोनटक्के, शिवनेरी तालीम अकलूज. त्यानंतर कुस्ती घेतलेली महाराष्ट्र चॅम्पियन प्रशांत जगताप, यंकोप्पा तालीम इचलकरंजी विरुद्ध प्रशांत शिंदे, भोसले शाळा सांगली. त्यानंतर ना धीरज पवार, शाहूपुरी तालीम कोल्हापूर विरुद्ध धनाजी कोळी, जय हनुमान आखाडा पुणे. पैलवान प्रतीक देशमुख, सह्याद्री कुस्ती संकुल पुणे. पैलवान पृथ्वीराज पाटील, मांडवे, तालुका खटाव. पैलवान रोहन पवार, गंगावेस तालीम कोल्हापूर विरुद्ध शाहरुख खान, जय हनुमान आखाडा तालीम पुणे.
पैलवान आकाश माने सह्याद्री कुस्ती संकुल, पैलवान व्ही के करे आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे, पैलवान आतिश तोडका इंटरनॅशनल मेडलिस्ट, पैलवान संदीप मलिक छात्रसाला आखाडा दिल्ली, पैलवान नाथा पवार बेनापूर इंटरनॅशनल पैलवान आहे, महाराष्ट्र चॅम्पियन अविनाश गावडे गोकुळाचा तालीम पुणे, महेश कुंभार सह्याद्री कुस्ती संकुल, प्रणित कुमार छात्रसाला आखाडा दिल्ली. त्यानंतर ना पैलवान आदिनाथ पाटील आर्मी सेंटर पुणे विरुद्ध सुमित गुज्जार खातगोण सह्याद्री कुस्ती संकुल, पैलवान गणेश कोकरे लाल माती कुस्ती केंद्र लोणंद, पैलवान अविनाश शिंदे शिवरामदादा तालीम पुणे, पैलवान मंगेश माने रहिमतपूर शिवरामदादा तालीम पुणे, पैलवान अर्जुन काळे आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे, पैलवान गौरव हजारे कोपार्डे हवेली, पैलवान अभिषेक भोईर मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल पुणे कात्रज, पैलवान भैया धुमाळ कंदर, पैलवान अनिल कचरे इंदापूर मारकडा काडा, पैलवान संजय तनपुरे इंटरनॅशनल पैलवान मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल पुणे, पैलवान निखिल कदम शिवरामदादा तालीम पुणे महाराष्ट्र चॅम्पियन, पैलवान सौरभ पाटील इंटरनॅशनल मेडलिस्ट राशिवडे, नामदेव कोकाटे इंटरनॅशनल पैलवान आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे पुणे, पैलवान विश्वचरण सोलनकर गंगावे तालीम कोल्हापूर, शुभम दुधाळ आटपाडी, विजय पाटील इंटरनॅशनल पैलवान आहे सह्याद्री कुस्ती संकुलचा, अमोल वालगुडे महाराष्ट्र चॅम्पियन आहे जय हनुमान आखाडा पुणे, पैलवान ज्योतिबा अटकळे इंटरनॅशनल पैलवान आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलचा पैलवान आहे, पुण्याला सरावाला आहे, भरत पाटील आर्मी सेंट्रलचा पैलवान तोही इंटरनॅशनल आहे, तर तुषार देशमुख आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल, विजय चन्ने क्रांती कारखाना कुंडल, अक्षय चव्हाण शिवरामदादा तालीम पुणे, धीरज पाटील सह्याद्री कुस्ती संकुल पुणे, पैलवान सनी मदने क्रांती कारखाना कुंडल, प्रमोद सोळ बेनापूर, अजय कापडे आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे, मनीष बंडगर साई सेंटर मुंबई, अशफाक तांबोळी बेळगाव कर्नाटक, तेजस गोपने ढवाळ फलटण, देवानंद पवार आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे, शिवम चव्हाण सह्याद्री कुस्ती संकुल पुणे. अशा कुस्त्या घेतलेल्या आहेत. खाली कुस्त्या आहेत बघण्यासारख्या. पहिला सीताप्पा हिरगुडे बेळगाव कर्नाटक, गोविंद शर्मा आर्मी सेंटर पुणे, सिद्धेश साळुंके विसापूर, शांतनू शिंदे बेनापूर, आदित्य इजेकर सातारा पोलीस प्रबोधिनी विरुद्ध प्रकाश कोळेकर शिवरामदादा तालीम पुणे.
अरुण खांडेकर म्हसवड, स्वप्नील शेलार सह्याद्री कुस्ती संकुल, आकाश सोनवणे पुसेगाव, कौस्तुभ आंबेकर हनुमान आखाडा पुणे, वेदांत शेलार एकसळ, पृथ्वीराज डोंगरे वाई सातारा, पहलवान निखिल जाधव भोसरे, लक्ष्मण चव्हाण जय हनुमान आखाडा पुणे, पहलवान दादा हंगे श्रीराम तालीम म्हसवड, साहिल शिंदे अंभेरी, पहलवान अभिजित पवार नलवडे नवलेवाडी तालुका खटाव आणि आदित्य डुबे आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे. अशा कुस्त्या घेतलेल्या आहेत, फार चांगल्या कुस्त्या घेतलेल्या आहेत, बघण्यासारख्या कुस्त्या घेतलेल्या आहेत. जोडीला जोड आणि तोडीला तोड, सगळ्याच कुस्त्या चांगल्या आहेत. बुधवार दिनांक 17 डिसेंबर 2025 दुपारी 1 वाजता बरोबर मैदान चालू होणार आहे. याची सर्व पैलवानांनी कुस्ती शौकीनांनी नोंद घ्यावी. सगळ्यांना निमंत्रण देत आहेत पुसेगाव यात्रा कमिटी. सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येनं कुस्ती मैदानाला उपस्थित राहावं हीच विनंती. त्याचबरोबर मी प्रत्येक मैदान व्हिडिओमध्ये सांगत आलेलो आहे की तुम्ही जुन्या नवीन कुस्त्या पाहत आलेला आहात, तुम्ही अजून कुस्त्या जुन्या पाहणार आहात. तुम्हाला जुन्या कुस्त्या कोणाच्या पाहायच्या असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. मागच्याच 2-3 दिवसांपूर्वी तुम्ही गोकुळ आवारे विरुद्ध बालाजी भाकरे 2012 साली ते 13 साली झालेली कुस्ती होती, ती तुम्ही पाहिलेली आहे. कुस्ती कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. अनेक जुन्या पैलवानच्या कुस्त्या आहेत, तुम्ही पहा आपली कुस्ती यूट्यूब चॅनलवरती. आणि आपली कुस्ती यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, एवढंच सांगतो. आणि पुसेगावच्या मैदानाला तुम्ही सर्वांनीच यावं, मी येतोय, आपण सगळ्यांनी या, एवढंच सांगतो, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.